Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस हनुमान जयंती करा हे सटीक उपाय होतील सर्व मनोकामना पूर्ण, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार ह्या दिवशी हनुमान जयंती आहे. पंचांगानुसार चैत्र मास शुक्ल पक्ष पौर्णिमा तिथी ह्या दिवशी अंजनीपुत्र हनुमानजींचा जन्म झाला होता. हनुमानजींना सात चिरंजीवियोंमधील एक मानले जाते, म्हणजेच कलियुगामध्ये सुद्धा ते जिवंत आहेत. बल, बुद्धी व विद्या देणारे हनुमान जयंतीच्या दिवशी काही उपाय केले तर आपल्या सर्व परेशानी दूर होतात. आज आम्ही काही उपाय आपल्याला सांगत आहोत, ते पुढील प्रमाणे आहेत. हनुमान जयंती शुभयोग. हनुमान जयंती ह्या वर्षी मंगळवार ह्या दिवशी आहे. हनुमानजींचा जेव्हा जन्म झाला होता तेव्हा सुद्धा मंगळवार हा दिवस होता. तसेच त्यांचा जन्म चित्रा नक्षत्रामध्ये झाला होता. हे नक्षत्रसुद्धा हनुमान जयंतीच्या दिवशी आहे व वज्र नामक योगसुद्धा ह्या दिवशी आहे. मंगल ग्रहसुद्धा आपल्या मित्राच्या म्हणजेच मीन राशीमध्ये प्रवेश करीत आहे. ह्या शुभयोगामध्ये आपण पुढे दिलेले काही उपाय केले तर आपल्याला त्याचा जरूर लाभ मिळेल. हनुमान जयंतीच्या दिवशी करावयाचे उपाय. हनुमान जयंतीच्या दिवशी कोणत्यासुद्धा हनुमानजीच्या मंदिरामध्ये जाऊन मिठे पानाचा भोग व सिंदूर अर्पित करा. हा उपाय केला तर सर्व संकट दूर होतील. हा उपाय केल्यावर हनुमान चालिसाचा कमीत कमी एकशे आठ वेळा जाप करा. आर्थिक तंगी व करिअरच्या समस्या दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी घरातील देवघरामध्ये तेलाचा दिवा लावा. मग त्यामध्ये दोन लवंग टाका. मग श्रद्धापूर्वक हनुमानजीची पूजा अर्चा करा. त्यामुळे आपली आर्थिक समस्या व करिअरमधील येणारे अडथळे दूर होतील. आपण कोणत्या कोर्ट किंवा कचेरीच्या कामामध्ये फसला आहात किंवा आपले कोणते काम सरकारी ऑफिसमध्ये अडकलेले आहे तर हनुमान जयंती ह्या दिवशी लाल चोला हनुमानजींना अर्पित करा. आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला सफलता मिळेल. हनुमान जयंती ह्या दिवशी हनुमान चालिसाचे वाचन करा. त्यामुळे शनिदोष व मंगलदोषपासून मुक्ती मिळेल. तसेच जरूरतमंद लोकांना मदत करा, त्यामुळे बजरंगबलीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल.
जीवनामध्ये येणाऱ्या कोणत्यासुद्धा समस्या किंवा आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी पिंपळाच्या झाडाची अकरा पानं घेऊन त्यावरती जय श्रीराम लिहावे. मग ती पानं हनुमान मंदिरामध्ये जाऊन अर्पित करावी, पण ती पानं हनुमानजीच्या चरणाशी अर्पित करू नये. हा उपाय केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन सर्व परेशानी दूर होतील. आपली कोणती विशेष फळप्राप्तीची इच्छा असेल तर बजरंगबाणचे वाचन हनुमान जयंतीच्या दिवशी करा. असे म्हणतात की हनुमान जयंती ह्या दिवशी एकशे आठ वेळा हनुमान चालिसाचे वाचन केले तर आपल्या शरीरातील नकारात्मकता दूर होऊन आपल्यामधील आत्मविश्वास वाढेल. हनुमान जयंती ह्या दिवशी भोग दाखवा. हनुमानजींना बेसन लाडू, इमृती, बुंदी किंवा चणे गुळाचा भोग दाखवा किंवा त्यांना रोटसुद्धा आवडतात. हे दाखव हे भोग दाखवल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. टीप: आम्ही या लेखामध्ये जी माहिती दिलेली आहे ती फक्त आपल्यापर्यंत पोचवण्यासाठी दिलेली आहे. त्याची कोणतीसुद्धा हमी आम्ही घेत नाही. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.